नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. होय मी इच्छुक हा कार्यक्रम अल्पावधीतच मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय झाला आणि अर्थातच आगामी pimpri चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी मी देखील इच्छुक आहे हे सांगण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवार या कार्यक्रमात हजेरी लावत आहेत. अर्थात प्रत्येकाची भूमिका, प्रत्येकाचं विजन जाणून घेण्यासाठी या कार्यक्रमामध्ये जे इच्छुक उमेदवार येत आहेत त्यांपैकीच एक आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. त्यांचं नेमकं विजन काय आहे, त्या कुठून इच्छुक आहेत आणि मुळातच तिथल्या समस्या, त्या समस्यांवरचे उपाय काय आहेत हे त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ऐश्वर्या राजेंद्र तरस. ऐश्वर्याजी, आपलं PCMC न्यूजमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
अर्थातच इच्छुक उमेदवार या कार्यक्रमात येतात आणि हजेरी लावतात आणि आपलं विजन, आपण कोणत्या प्रभागातून उभं राहणार आहोत हे सांगून तिथल्या समस्यांवर उपाययोजना देखील सांगतात. त्यामुळे मला पहिल्यांदा हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही कोणत्या प्रभागातून इच्छुक आहात?
ठीक आहे. सर्वप्रथम माझा नमस्कार. मी प्रभाग क्रमांक 16 रावेत वाल्हेकरवाडी गुरुद्वारा, मामुर्डी साईनगर, विकासनगर, किवळे या भागातून इच्छुक आहे. गेले 6-7 वर्ष आपण ऐश्वर्या राजेंद्र तरस सोशल फाउंडेशनतर्फे आपल्या प्रभागासाठी वेगवेगळी कामं केलेली आहेत आणि म्हणूनच असं तिथलं हे जाणून घेतं की आपण पुढेही पालिकेमध्ये काहीतरी कामं करू शकतो.
आत्ता तुम्ही कोणत्या प्रभागातून इच्छुक आहात? तर 16 नंबर.
हो,
कोणत्या जागेवरून इच्छुक आहात?
तसं जागेचं OBC महिला किंवा ओपन महिला हे आपण चाललेलं आहे.
अच्छा अच्छा. आणि कोणता पक्ष, म्हणजे कोणत्या पक्षाकडून आपण इच्छुक आहात?
Shivsena पक्षाकडनं.
अच्छा, म्हणजे शिवसेनाच का, म्हणजे या संदर्भात काय सांगता येईल?
शिवसेनाच का म्हणजे तर आपण अनेक वर्ष झालं आपण खासदार श्रीरंग अप्पाजी बारणे यांच्या खूप म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि त्यांच्याकडून आपल्या प्रभागासाठी म्हणा त्यांच्या फंडामधून आपण अनेक कामं केलेली आहेत.
अच्छा, म्हणजे त्यात तुमचं पतींचं योगदान, राजेंद्र तरस यांचं योगदान आहेच.
त्यामुळे हो, त्यांचं ते माझे पती राजेंद्र तरस हे शिवसेना युवा सेनाचे अध्यक्ष आहेत आणि हो, मावळ लोकसभेचे अध्यक्ष आहेत.
आणि अच्छा, मावळ लोकसभेचे. बर, म्हणजे जे आधी जिल्हा प्रमुख पण युवा सेनेचे राहिलेले आहेत.
हां, हो, ते होते.
बर, मग मुळात म्हणजे घरातच राजकीय वारसा आहे तुम्हाला, त्यामुळं.
ते तर पण मुळात म्हणजे मुळात नाही म्हणता येणार. माझं माहेर म्हणजे माझे वडील वगैरे शेतकरी आणि सासर हे देखील संप्रदाय विचाराचे आणि तेही शेतकरीच आहेत.
अच्छा,
पण फक्त पतींना अशी राजकारणातली आवड, परत समाज हो, राजकीय वारसा लाभला.
म्हणजे सासरी आलात आणि तुम्हाला तो राजकीय वारसा पण लाभला. अच्छा, मुळात मला असं म्हणायचं की तुम्ही आत्ताच्या प्रभागाचा उल्लेख केला, प्रभाग क्रमांक 16, म्हणजे अगदी मामुर्डी असेल, किवळे असेल, रावेत असेल, गुरुद्वारा असेल, पण या सगळ्या प्रभागांमध्ये अनेक समस्या देखील आहेत.
हो.
म्हणजे असा कोणता 32 पैकी एकही प्रभाग नाही की जिथे समस्या नाही आहेत. तर तुमच्या प्रभागात अशी कोणती समस्या आहे जी समस्या अत्यंत डोकेदुखी बनलेली आहे आणि ती समस्या सोडवण्यासाठी आता प्रत्यक्ष हालचाली सुरू करायला हव्यात, त्यासाठी आपण उभं राहायला हवं आणि जर उद्या आपण महापालिकेत तुमचं पाऊल पडलंच तर ती समस्या सोडवण्यासाठी आपण पहिल्यांदा प्राधान्य त्या समस्येला द्याल?
समस्या बघायला गेले तर एक समस्या म्हणताना आहे ना, खूप अनेक समस्या आहेत. आता आपण बघतो प्रभागामध्ये पाणी, रावेतच्याच आपल्या शेजारीच अशी मोठी पाण्याची टाकी, पण तिथं रावेतच्या शेजारच्या सोसायट्यांना बाहेर टँकर मागून त्यांना पाणी घ्यायला लागतंय.
म्हणजे शहराला जे रावेत बंधारा पाणी पुरवतं आणि तुम्हाला मात्र टँकरचं पाणी.
हो. पाणी टँकरने घ्यावं लागतंय. हेच झालं तर आणि दिवसाआड पाणी येतं.
बर.
अनेक असे आपले महिला वर्ग आहे जे ऑफिसला जातात, त्यांचा टायमिंग काही ऑफिसचा शिफ्टनुसार काहींचा 8ला असतो, काहींचा 9ला असतो, काही काही टीचर्स जे असतात त्यांचा तर 7:30ला असतो आणि आपलं पाणी यायचा टायमिंगच 7:30.
बरोबर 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 बरोबर.
मग त्या महिलांनी पाणी काय करायचं? मग त्यांना पाणी पण भरता येत नाही. म्हणजे त्यांनी पाण्यासाठी त्यांना आवर्जून दिवसाआड पाणी असल्यामुळे त्या दिवशी सुट्टी घ्यायला लागते किंवा हाफ डे घ्यायला लागतं. नक्कीच ही कुठेतरी दुःखाची गोष्ट आहे.
आणि pimpri चिंचवड सारख्या उद्यमनगरीमध्ये जर दिवसाआड पाणी येत असेल, म्हणजे मुळात प्रश्न हाच आहे की महिलांचा जो प्रश्न आहे म्हणजे या पाण्याचा, त्यामुळं एकतर त्यांच्या आरोग्यविषयक समस्या देखील उद्भवतात.
हो. हो, होतात नक्कीच.
एकतर हल्ली तर महिला नाईट शिफ्ट देखील काम करतात.
नाईट शिफ्ट.
मग अशा महिलांसाठी किंवा तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे काय असा ठोस एक ऑप्शन आहे किंवा उपाय आहे की जो तुम्ही राबवू शकता?
हो, हो. आता आपण बघतोय पाऊस होतोच आहे कंटिन्यू, पूर्ण धरणं 100% फुल झालेले आहेत आपले. मग दिवसाआड पाणी येण्याची गरजच नाही. आपल्या इथं काय झालं पाहिजे की 24/7 पाणी आलं पाहिजे, ज्यांनी की कोणालाही त्रास नाही होणार, आरोग्याच्या समस्या देखील उद्भवणार नाही आणि पाणी असल्यामुळे नक्कीच व्यवस्थित होऊ शकतं.
बरोबर.
म्हणजे हो.
थोडक्यात 24/7 समस्या आहेत एवढं नक्की, पण जे विकासाच्या गोष्टी पाहिजेत त्या नाही आहेत.
नाही येत. हो.
बर, मुळात या प्रभागामध्ये आणखी बाकीचे प्रश्न आहेत. म्हणजे आता जर आपण मामुर्डी, किवळे, रावेत याचा जर विचार केला तर तिथे आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कचऱ्याची समस्या आहे, स्मशानभूमीचा एक मुद्दा आहे.
हो. कचऱ्याची समस्या आहे. हो.
तर या संदर्भात काही तुमच्याकडे उपाय आहेत?
स्मशानभूमीचं म्हटलं तर आता आपण बघतोय की मामुर्डीमध्ये व्यवस्थित स्मशानभूमी देखील नाहीये आणि आपण ऐश्वर्या राजेंद्र सोशल फाउंडेशनतर्फे आपण तिथे आंदोलन देखील केलंय आणि जाळीत बसून आंदोलन केले. आतापर्यंत कुठले जे नगरसेवक होऊन गेले त्यांनी खरं तर आपला प्रभाग 97 साली पालिकेमध्ये गेलेले, पण म्हणावं असं विकास नाहीये.
बरोबर
आणि स्मशानभूमी ही तर खूप गरजेची गोष्ट आहे, तर ती व्यवस्थित झाली पाहिजे आणि प्रत्येक समाजासाठी झाली पाहिजे.
बरोबर. म्हणजे प्रत्येक समाजासाठी बरं, म्हणजे त्यासाठी तुम्ही निश्चित ठोस उपाययोजना करणार आहात.
काय करणार? हो, नक्कीच.
म्हणजे मुळात आणखी एक तुम्ही आता महत्त्वाचा मुद्दा मांडलात की एकतर तुम्ही आंदोलनं केलेली आहेत आणि जे प्रत्यक्ष विद्यमान नगरसेवक होते त्यांच्याकडनं त्यावेळी काही घडलेलं नाही, पण आता मात्र तुम्ही बदल घडवण्यासाठी रिंगणात उतरताय.
हो, हो. घडलेलं नाहीये. हो, हो.
Aishwarya Rajendra Taras फाउंडेशन हे नेमकं काय काम करतं?
समाजकारण आपण गेले 6-7 वर्ष झालं आपण काम करतोय. कोरोना काळामध्ये आपण बघितलं लोकांना घराबाहेर पडायची देखील भीती होती. नुकतंच त्यावेळी गणेश उत्सव चालू होता, तेव्हा आपण काय योजना चालू केली, उपक्रम चालू केला, म्हणजे थोडक्यात की प्रत्येक घरोघरी जाऊन आपण त्यांचे गणपती घेतले आणि आपण स्वतः आपल्या ट्रकमध्ये घेतले आणि ते एका हौदमध्ये जाऊन विसर्जन केलं, म्हणजे जेणेकरून लोकांना बाहेर यायची वेळ नाही आली पाहिजे, गर्दी होऊ नये, कारण की तेव्हा नुकतंच कोरोना होता, खूप क्रिटिकल कंडिशन होती, लोक बाहेर यायला पण बाहेर घाबरत होते.
म्हणजे गर्दी होऊ नये विनाकारण. हां, बरोबर, कोरोनाचा प्रादुर्भाव. हां,
ते एक काम झालं म्हणा. परत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जेव्हा आली तेव्हा आपण जवळपास 700 ते 800 महिलांचे फॉर्म भरले आणि आज त्या महिला लाभ देखील घेत आहेत.
ते एक काम झालं. एक म्हणण्यापेक्षा अनेक कामं केलेले, पण थोडक्यात जे जे सांगते तुम्हाला. परत एक वैकुंठ रथ आपण स्वतः लोकांची समस्या म्हणजे लोकांना समाजसेवा करता येईल म्हणून आपण वैकुंठ रथ चालू केलेला आहे, जेणेकरून दुःखाच्या सुखात तर प्रत्येकजण असतात एकमेकांच्या, दुःखाच्या वेळी आम्हाला फाउंडेशनला आम्हाला यायचं होतं म्हणून एक मोफत वैकुंठ रथ चालू केला आहे. म्हणजे ज्या घरात एखादा मृत्यू झाला असेल तर तो वैकुंठ रथ तिथं जातो आणि तिथून स्मशानभूमीपर्यंत नेण्याचं काम हे वैकुंठ रथ करतोय. आणि जवळपास 3000च्या आसपास आपण म्हणजे नेलेले आहेत असे मृत्यू जे झालेले आहेत ना, त्यांना स्मशानभूमीपर्यंत आपण काम केलेले आहेत नेण्याचं. हे अजून बरेचसे कामं आहेत. परत अनेक अशा सोसायट्या होत्या, रोडच्या समस्या होत्या, तर केविला सोसायटीच्या समोर खूप दयनीय अवस्था होती रोडची, खड्डे होते तिथं, रोड होतच नव्हता, पालिका देखील करून घेत नव्हती. मग तेव्हा आपण त्या खड्ड्यात चिखलाच्या पाण्यात बसून आपण आंदोलन केलेले आहे आणि नक्कीच 3 ते 4 दिवसात तिथे रोड डांबरीकरण झालं आणि रोड झाला तिथला सुरळीत झाला. आपण तेच की आपल्या प्रभागामध्ये अनेक लोकांचे जे काही समस्या असतात ते आपल्यापर्यंत घेऊन येतात आणि आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे.
फॉर एक्झाम्पल एखादं उदाहरण असं देता येईल.
आता लाडकी बहीण योजना आपण म्हणजे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी लाडकी बहीण योजना आणली.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. बर बर बर
तर तेव्हा जवळपास 700 ते 800 महिलांचे आपण ते फॉर्म भरून दिले आणि त्यांना लाभही आज चालू करून दिलेला आहे.
बर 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 म्हणजे ती योजना आपल्या प्रभागातल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी Aishwarya Rajendra Taras फाउंडेशन काम करत.
पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. हो हो.
बर, एकनाथ शिंदेचं नेतृत्व कसं वाटतं तुम्हाला?
ते नेतृत्व म्हणायला गेलं तर ते कॉमन मॅन, आणि ते स्वतः देखील म्हणतात आम्ही कॉमन मॅन आहे.
अच्छा,
चीफ मिनिस्टर न म्हणता ते स्वतः त्यांनी काय म्हणलेलं आहे, मी कॉमन मॅन आहे. आम्हाला ते डेप्युटेड नाही म्हणलं, डेप्युटेड कॉमन मॅन, हा सॉरी डेडिकेटेड टू, हा.
मग आता तर ते DCM आहेत, मग काय म्हणणार? डेडिकेटेड कॉमन मॅन असं त्यांनी म्हटलेलं आहे.
तर त्यांनी ग्राउंड लेवलला येऊन त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना माहिती की प्रत्येक प्रभाग म्हणजे एरियामध्ये कुठलं एखाद्या कॉमन मॅनच्या काय समस्या आहे त्यांनी अगदी जवळून पाहिलेल्या आहेत, म्हणून त्यांना जास्त माहिती आहे.
सर्वसामान्यांचा नेता म्हणून त्यांची ओळख आहे नक्कीच.
हो, ओळख आहे.
पण या जोडीला आणखी एक नाव आहे, मावळ लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीरंग अप्पा बारणे.
हो, खास
तर यांचं मार्गदर्शन तुम्हाला या सगळ्या संदर्भात, अर्थात तुमचे पती तर मावळ लोकसभेचे अध्यक्ष आहेत, पण कधी महिलांसाठी वेगळे कार्यक्रम किंवा त्या माध्यमातून कधी आप्पांनी तुमच्या संपूर्ण या ऐश्वर्या राजेंद्र तरस फाउंडेशनसाठी किंवा प्रभागासाठी काही योगदान दिलेलं आहे?
लाभलेला. हो, दिलेलं आहे.
म्हणजे फॉर एक्झाम्पल त्यांनी काय असे कार्यक्रम घेतलेले आहेत किंवा काही निधीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी मदत केलेली आहे?
आता बरेचसे असे महिला बचत गट आहे, त्यांना महिला बचत गटामध्ये माहिती नव्हतं की आपल्याला काय काय लाभ घेता येईल, तर आपण त्यांच्या खासदार आप्पा बारणे यांच्या माध्यमातून असे महिला बचत गट मेळावा घेतले.
बर,
परत प्रत्येक महिलेला आपण सांगितलं की तुम्ही नक्कीच बचत गट ही योजनामध्ये तुम्ही आलं पाहिजे, हा लाभ घेतला पाहिजे.
लाभ घेतला पाहिजे.
आणि आपल्या शासनाकडनं आपण एवढं टॅक्स वगैरे भरतो, नक्कीच त्यांच्याकडनं आपण आपला फायद्याचे जे काही गोष्टी आपण त्या नक्कीच घेतल्या पाहिजे. आणि अनेक महिलांना आपण म्हणजे प्रेरणा दिली की तुम्ही नक्कीच महिला बचत गटामध्ये सामील व्हा आणि जे काही तुमच्या म्हणजे आहे उपयोगाचं ते घ्या.
नक्कीच तुम्ही मुळातच वेल एज्युकेटेड आहात, BSc microbiology तुमचं झालेलं आहे, त्यामुळं सूक्ष्मजीवशास्त्र जसं सूक्ष्म अभ्यास तुमचा प्रभागाचा दिसतोय या सगळ्याच गोष्टींमधून. पण आणखी अतिसूक्ष्मकडे पण आपण जाऊयात. कचरा कुंड्या असतील किंवा ट्रॅफिकची समस्या तर त्या परिसरात प्रचंड आहे, तर ती मिटवण्यासाठी काय करायला लागेल आता?
आत्ता आपण बघतोय रोड जेवढा आहे रोडच्यापेक्षा मोठा फुटपाथ आहे, तर त्याची गरज नाहीये. त्याचे फुटपाथ मोठे, हो.
अच्छा, म्हणजे रोड छोटे आणि फुटपाथ मोठे. बर,
मग याची अशी जास्त काही गरज नाही. मग आपण पुढे नक्कीच भविष्यात विचार करू की फुटपाथ पाहिजे, नाही असं नाही, पाहिजे, पण थोडासा त्याची आपण साईज कमी केली पाहिजे, रोड मोठे केले पाहिजे, ज्याने की ट्रॅफिक समस्या उद्भवणार नाहीये. आणि आपण खासदार जी बारणे आहेत त्यांनी मेट्रोचं देखील हे केलेलं आहे, प्लॅन आणलेला आहे. फक्त आता त्याची मंजुरी बाकी आहे. एकदा ते मंजूर झालं की नक्कीच आपल्या मुकाई चौक ते निगडीपर्यंत मेट्रो ही चालू होणार आहे. त्यांनी पण नक्कीच आपल्या इथला ट्रॅफिक वगैरे कमी होईल.
मुकाई चौक नाव काढलं की अक्षरशः वाहन चालक असतात ते थरथरतात की पुढे जाऊ का नको.
हो, हो, हो.
पण मुळात तो मुकाई चौक मुक्ताई चौक कधी होणार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हो, हो.
म्हणजे अर्थात मी त्या अर्थाने मुक्त म्हणजे ट्रॅफिक मुक्त होणं अत्यंत गरजेचं आहे.
ट्रॅफिक.
बरं, महत्त्वाचा एक मुद्दा की आता या निवडणुकीमध्ये जर तुम्ही आता इच्छुक आहात शिवसेनेकडून, तुम्हाला तिकीटही मिळालं, तुम्ही निवडूनही आलात, नगरसेवक झालात आणि पहिलं पाऊल तुमच्या महापालिकेमध्ये पडलं, तर मग पुढची 5 वर्ष प्रभागामध्ये अशा कोणत्या समस्या आहेत ज्यांच्यावर पहिल्यांदा फोकस असेल आणि त्या समस्या मिटवण्याचं काम हाती घ्याल?
पहिलं म्हणजे तर पाणी, परत लाईट. बऱ्याच अशा सोसायटी आहेत त्यांना कंटिन्यू लाईट फ्लक्च्युएट होतच राहतात.
तुमच्या इथेही लाईटचा प्रॉब्लेम आहे का?
हो, लाईटचा आहे, कचरा, हे तीन तर आहेच. आणि मेन म्हणजे महिला सुरक्षा, ते देखील एक करणार आहे.
बर,
आता आम्ही बघतोय साईनगरला जाताना पूर्ण जंगलचा असं म्हणजे फॉरेस्ट म्हणता येईल, तिथे लाईट व्यवस्थित नाही आहे, तिथं अनेक प्रकार घडलेले आहेत, चोरी म्हणा, मुलींची छेडछाड, ह्याच्यावरती खास लक्ष देणार आहे की हे की प्रत्येक ठिकाणी रोडला थोड्या थोड्या अंतरावरती कॅमेरा बसवायचं काम करणार आहे.
बरोबर बरोबर बर बर
परत लाईट व्यवस्थित आली पाहिजे, जेणेकरून की येणाऱ्या जाणाऱ्यांच्या असं ते डोक्यातही आलं नाही पाहिजे की हे आपण असं काहीतरी चुकीचं कृत्य केलं पाहिजे.
बरोबर. म्हणजे उद्योगनगरी म्हणायचं आणि मेणबत्ती लावून बसायचं अशी परिस्थिती निर्माण झाली.
हो, हो, हो.
ठीक आहे. एकंदरीत तुम्ही आत्ता जी काय माहिती दिली त्यानुसार तुम्हाला प्रभागातल्या समस्यांची देखील जाण आहे आणि त्या सोडवण्यासाठी तुमच्याकडे उपाय देखील आहेत.
हो. हो.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नक्कीच या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रभागातली जनता तुमचा विचार करेल आणि त्या पद्धतीनं देखील तुमच्याकडनं कामाची अपेक्षा देखील ठेवेल. आता त्या कामांची पूर्ती करणं हे तुमच्या हातामध्ये आहे. तर या होत्या ऐश्वर्या राजेंद्र तरस. अर्थातच पतिदेवांची तर साथ आहेच, ते त्याच पक्षाचे मावळ लोकसभा युवा सेनेचे अध्यक्ष देखील म्हणून काम करतायत आणि मुळात स्वतः ऐश्वर्याजींचं पण देखील यामध्ये एक चांगलं योगदान आहे. ऐश्वर्या राजेंद्र तरस फाउंडेशनच्या माध्यमातून ते समाजकार्य करतायत आणि त्याच जोडीला पुन्हा खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांची साथ, शिवाय कॉमन मॅन म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं देखील विशेष लक्ष पिंपरी चिंचवडच्या या सर्वच प्रभागांवर आहे. एकंदरीत ऐश्वर्या तरस या प्रभाग क्रमांक 16 मधून ब जागेवरून किंवा क जागेवरून जशी जी काही त्यांची त्या ठिकाणी भूमिका असेल त्यानुसार ते उभं राहण्याचा त्या ठिकाणी त्यांचा मानस आहे. एकंदरीत जनता आणि ऐश्वर्या तरस आता एकमेकांना जर एकमेकांनी स्वीकारलं तर निश्चितपणे या प्रभागाचा विकास होईल असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. पाणी, वीज, कचरा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला सुरक्षितता या विषयांवर भर देणं हे त्यांचं यापुढे काम असणार आहे. होय मी इच्छुक या कार्यक्रमामध्ये असे अनेक इच्छुक उमेदवार येत आहेत, आपली भूमिका मांडतायत, आपलं विजन मांडतायत. आणखी कोणी इच्छुक उमेदवार असतील त्यांनी निश्चितपणे PCMC न्यूजच्या या कार्यक्रमात यावं, बिनधास्तपणे मोकळेपणाने आपली भूमिका मांडावी आणि होय मी इच्छुक हे pimpri चिंचवडकरांना सांगावं. एकंदरीत या कार्यक्रमाचं प्रयोजन केवळ यासाठीच आहे. पाहत रहा PCMC news. नवं मैदान नवी लढाई, मी देखील केली आहे फुल तयारी. निवडणूक लढवायला मीही उत्सुक, नगरसेवक व्हायला मीही इच्छुक. नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं व्हिजन, नवे दावेदार. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम होय मी इच्छुक. पाहत रहा PCMC न्यूजवर.